या भागात मी असल्यामुळे मला इथं येण्याची संधी मिळाली. त्यामुळे सर्वप्रथम मी आयोजकांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आजच्या या स्पर्धेसाठी उपस्थित असलेले शिवभक्त अनिकेत दादा जवळकर, शिवभक्त विनोद दादा जवळकर, सौरभ करडे साहेब, स्वप्नील महाराज काळाने आणि गुरोळी ग्रामस्थ आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी, बंधू आणि भगिनींनो, खरं तर शिवाजी महाराज हा विषय जो आहे तर हा अत्यंत म्हणजे आपण आयुष्यभर जरी या विषयावरती बोलत असलो तरी हा विषय संपणार नाही, इतकं महाराजांचं कार्य आहे. आणि महाराजांची जी महाराष्ट्राला जी देणगी लाभलेली आहे तर ती खरंच एक व्यक्ती म्हणून, एक राजा म्हणून, एक पिता म्हणून, एक पुत्र म्हणून तर महाराजांकडून घेण्यासारखं असं प्रचंड असं आहे. आज आपण बघतो की 400 वर्षानंतर जी व्यवस्था आज आपल्या राज्यामध्ये आहे तर ही व्यवस्था याच्यापेक्षाही चांगली व्यवस्था महाराजांनी जवळपास 400 वर्षांपूर्वी ज्यावेळेस महाराष्ट्र हा पूर्ण शत्रूंच्या वेढ्यामध्ये होता, म्हणजे असंख्य असे महाराजांचे शत्रू या ठिकाणी होते आणि पदोपदी पावलोपावली अत्यंत अशी कठीण परिस्थिती होती. त्या काळामध्ये महाराजांनी स्वतःचं राज्य, स्वराज्य आणि आपल्या लोकांसाठी असं राज्य निर्माण केलं की जे राज्य या पृथ्वीवरती कोणत्याही देशात कोणत्याही याच्यामध्ये झालं नाही. त्या राज्यामध्ये म्हणजे स्वराज्यामध्ये सर्व गोष्टी होत्या, म्हणजे जीवाला जीव देणारे असे सोबती होते, अतिशय प्रामाणिकपणे काम करणारे, त्या ठिकाणी व्यवस्था बघणारे आणि जनता सुद्धा कुठल्याही पद्धतीने जनतेला त्रास होणार नाही आणि आपलं राज्य वाटेल आणि कुठल्याही भीतीविना ती जनता त्या ठिकाणी त्या राज्यामध्ये जगू शकेल असं राज्य या ठिकाणी महाराजांनी निर्माण केलं. खरं तर ज्यावेळेस आपण बघतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आहे तर भारताचं संविधान त्या ठिकाणी लिहिलं, तर संविधान पूर्ण झाल्यावरती बाबासाहेबांना प्रश्न विचारला की इतकं मोठं संविधान जे तुम्ही जवळपास 2 वर्ष 11 महिने सतत त्या ठिकाणी त्याच्यावरती काम करत होता, इतक्या आणि इतक्या मोठ्या देशाचे की जो विविधतेने नटलेला देश आहे, अनेक जाती धर्म असलेला देश आहे, त्या देशाचं संविधान लिहिण्यासाठी तुम्हाला प्रेरणा कुठून मिळाली? तर बाबासाहेबांनी सांगितलं की संविधान लिहित असताना माझ्यासमोर फक्त शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं आणि ते स्वराज्य डोळ्यासमोर ठेवून मी फक्त लिहित गेलो आणि आपोआप मला त्या ठिकाणी संविधानाचं काम पूर्ण झालं. म्हणजे इतकं मोठं काम आपल्या महाराजांचं होतं.
खरं तर आजच्या परिस्थितीमध्ये आपण प्रत्येकजण जो आहोत, प्रत्येकजण हा स्वतःच्या याच्यामध्ये म्हणजे चरितार्थ चालवण्यामध्ये इतका व्यस्त झालेला आहे आणि घर चालवत असताना आणि स्वतःचं म्हणजे जे काही हे असेल, गावगाडा असेल, तो चालवतानाच आपली दमछाक होते. आपण बघतो की बऱ्याचदा या ठिकाणी राजकीय मंडळी पण असते, तर साधे ग्रामपंचायत सदस्य जरी सांभाळायचे असले तरी खूप अडचणीचं होतं त्यांना दिवसेंदिवस काम करत असताना. तर महाराजांनी 400 वर्षापूर्वी अतिशय असे सहकारी सांभाळले की ज्यांनी कधी महाराजांना दगा दिला नाही आणि त्या ठिकाणी कोणालाही जर एखादी जबाबदारी दिली असेल, जसं की आपल्या तालुक्यामध्येच पुरंदरचा किल्ला आहे की ज्याच्या नावावरून आपलं तालुक्याचं नाव आहे, त्याच्यावरती मोरारबाजी नावाचा जो आपला त्या ठिकाणी किल्लेदार होता की त्यानं कुठलीही जीवाची परवानगी न करता, पर्वा न करता स्वतःचा जीव दिला आणि हा किल्ला जो आहे तो त्या ठिकाणी शाबूत ठेवला. तर असे जीवाला जीव देणारे सहकारी महाराजांनी त्या काळी निर्माण केले आणि त्याचप्रमाणे आपण सुद्धा आपल्या अवतीभोवती तसं एक महाराजांचा आदर्श घेऊन आपलं जीवन महाराजांसारखं कसं होईल आणि आपल्या जीवनामधून आपल्या परिवाराला, आपल्या गावाला कशी प्रेरणा मिळेल त्यासाठी आणि आजच्या या वक्तृत्व स्पर्धेसाठी सगळ्यांनाच आता याच्यामध्ये कोणीतरी जे प्रथम येणार आहे, कोणीतरी द्वितीय येणार आहे, परंतु सगळे स्पर्धक महाराजांच्या विचारांनी प्रेरित होऊन जातील, आजच्या महाराजांच्या म्हणजे हे घेतील, त्यांच्या जीवनापासून काहीतरी घेऊन जातील. यासाठी मी सगळ्यांना, आपल्या सर्व स्पर्धकांना आणि आयोजकांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. 32 वर्षाच्या वयामध्ये निधडक छातीवर मृत्यूशी झुंज देणारे छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी शिवरायांना घडवलं, वाढवलं, त्यांना स्वराज्य निर्माण करण्याचे स्वप्न दाखवले, अशा राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ या सर्व महान व्यक्तींना आणि त्यांच्या कार्यांना वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. माझे नाव यशस्वी दत्तात्रय खेडेकर. माझ्या शाळेचे नाव नामदेव गंगाराम शिंगाडे माध्यमिक विद्यालय गुरोळी. मी आता तुमच्या समोर शिवरायांचा प्रतापगडावरील पराक्रम याबद्दल थोडीफार माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. विजापूरच्या दरबारातील गोष्ट आदिलशाही हादरली. शिवरायांच्या वाढत्या हालचाली पाहून आदिलशाही दरबार काळजीत पडला. दरबारात झाडून सारे सरदार गोळा झाले. एक एक गाजलेला समशेर बहादर दरबारात हजर होता. दरबारापुढे मोठा प्रश्न होता, शिवाजीचा बिमोड कसा करायचा? बडी बेगम साहेबीन हे सर्व सरदारांना खडा सवाल केला, सांगा कोण तयार आहे शिवाजीचा बंदोबस्त करायला? दरबारात शांतता पसरली. जो तो आपापल्या जागी चूप. शिवरायांशी करण्याचे धाडस कोण दाखवणार? जो तो एकामेकांकडे पाहायला लागला. एवढ्या धिप्पाड देहाचा एक सरदार लवण मुद्रा करत पुढे आला. त्याचे नाव अफजल खान. खानाने तबकातील विडा उचलला आणि म्हणाला, कोण शिवाजी? कुठला शिवाजी? मी त्याला जिवंत कैद करून तिथे पकडून घेऊन येतो आणि जर तसा नाही सापडला तर त्याला ठार मारून विजापुरी आणतोच आणतो. सारा दरबार खुश झाला. दरबारात हजर असलेल्या प्रत्येकाला वाटले, आता शिवाजी कसा जिवंत राहतो. अफजल खान मोठ्या ऐटीने थाटामाटाने विजापुरातून बाहेर पडला. त्याने आपल्या बरोबर प्रचंड सैन्य घेतले होते. यापूर्वी 12 वर्षे तो आईचा सुभेदार होता, त्यामुळे त्याला त्या मुलखाची चांगलीच माहिती होती. मोठ्या घमंडीने तो महाराष्ट्राची वाट चालू लागला. त्यावेळी शिवराय राजगडावरती होते. अफजल खान चालून येत आहे ही बातमी शिवरायांना कळली. स्वराज्यावर मोठे संकट आले आहे हे त्यांनी ओळखले, परंतु ते डगमगले नाही. त्यांनी विचार केला, खान कपटी, त्याची फौज मोठी, आपले राज्य लहान, आपले सैन्य लहान. उघड्या मैदानावर खानापुढे आपला निभाव लागणार नाही. त्याच्याशी युक्तीने सामना दिला पाहिजे. त्याच्याशी युक्तीने सामना दिला पाहिजे. शिवरायांनी जिजामातेची सल्लामसलत करून तसंच त्यांचा आशीर्वाद घेऊन प्रतापगडावर निघाले. शिवराय प्रतापगडावर गेले ही बातमी खानाला कळताच तो चिडला, कारण त्याला माहित होते प्रतापगडावर चालून जाणे सोपे नाही, कारण तो किल्ला डोंगरात, आजूबाजूला घनदाट जंगल, वाटेत उंच उंच डोंगर, फौजला चढायला चांगली वाट नव्हती, तोफा चढवायला मार्ग नव्हता, शिवाय तिथे जंगली जनावरांचा तर भयंकर सुळसुळाट. खानाने शिवरायांनाच प्रतापगडाखाली खेचून आणण्यासाठी डावपेच आखण्यास सुरुवात केली. त्याने तुळजापूर, पंढरपूर अशा देवस्थानांचा उपद्रव केला, रयतेचा खूप छळ केला. हे ऐकून तरी शिवराय प्रतापगडावरून खाली येतील असा खानाचा डाव होता, परंतु शिवरायांनी खानाचा डाव लगेच ओळखला. ते प्रतापगडावरून खाली आलेच नाही. तेव्हा खानाने आपला दुसरा डाव टाकला. प्रेमळपणाने सोंग करून खानाला शिवरायांना निरोप पाठवला, तुम्ही माझ्या मुलासारखे आहात, तुम्ही मला भेटायला या, आमचे किल्ले परत द्या, मी आदिलशाहीकडून तुम्हाला जहागिरी देवावितो. खान आपल्या बरोबर कपटी डाव खेळत आहे हे शिवरायांनी लगेच ओळखले आणि खानाला निरोप पाठवला. खान साहेब, मी तुमचे किल्ले घेतले, मला क्षमा करा, प्रतापगडाखाली तुम्हीच मला भेटायला या, मला तिकडे येण्याची भीती वाटते. शिवरायांचा निरोप ऐकून अफजल खान हसला. वा, बहुत खुशी. आपली धाडी कुऱ्हाडत तो म्हणाला. त्याला वाटले अफजल खानापुढे शिवाजीची काय मिशा, हा डरपोक माझ्याशी कसला डाव खेळतोय, आपणच जावे आणि भेटीत त्याला चिरडून टाकावे. अफजल खान शिवरायांना प्रतापगडाखाली भेटण्यासाठी तयार झाला. भेटीचा दिवस ठरला. प्रतापगड खालच्या माचीवर भेटीची जागा ठरली, भेटीची वेळ ठरली. भेटीच्या वेळी दोघांनी आपल्या बरोबर एक एक सैनिक आणायचा आणि आपले 10 अंगरक्षक ठरलेल्या ठिकाणी दूर ठेवायचे असे ठरले. भेटीचा दिवस उजडला. सकाळी शिवरायांनी आई भवानीचे दर्शन घेतले. थोड्या वेळाने त्यांनी पोशाख करण्यास सुरुवात केली. पायात सुरुवात चढवली, अंगात चिलखत घातले, त्यावर अंगरखा चढवला, डोक्यात जिरेटोप घातला, त्यावर मंदिर बांधला, डाव्या हाताच्या बोटात वाघनखे घातली, त्याच हाताच्या अस्तिनीत भिसावा लपवला आणि शिवराय अफजल खानाच्या भेटीसाठी निघाले. अफजल खान शिवरायांच्या आधी शामियानात येऊन बसला होता. त्याच्या शेजारी बडा सय्यद नावाचा त्याचा एक हत्यारबंद शिपाई उभा होता. शिवरायांनी भेटीच्या बरोबर आपल्या बरोबर वकील गोपीनाथ पंताजी, येसाजी कंक, जीवाजी महाल, संभाजी कावजी, सिद्धी इब्राहिम इत्यादी 10 अंगरक्षक घेतले होते. शिवराय शामियानाच्या दाराजवळ गेले. ते बडा सय्यदकडे पाहत तेथेच उभे राहिले. खानाने शिवरायांच्या वकिलांना विचारलं, राजे आत का येत नाही? शिवराय वकील म्हणाला, तेच बडा सय्यदला भीतात, त्याला तेवढा दूर करा. बडा सय्यद दूर झाला. शिवराय आत गेले. खान उठला आणि बोलला, या राजे, भेटा मला. शिवराय सावधगिरीने पुढे गेले. अफजल खानाने शिवरायांना आलिंगन दिले. धिप्पाड खानापुढे शिवराय खुजे वाटत होते. शिवरायांचे मस्तक खानाच्या छातीसरशी आले. त्यासरशी खानाने त्यांची मान आपल्या डाव्या बगलेत दाबली आणि त्यांच्या कुशीत कट्यारीचा वार केला. शिवरायांच्या अंगावरील अंगरखा तडकन फाटला. शिवरायांनी खानाचा डाव लगेच ओळखला. त्याने अत्यंत चपळाईने अफजल खानाच्या पोटात वाघनख्यांचा मारा केला. त्याच्या पोटात पिसावा खुपसला. खानाची आतडी बाहेर पडली. खान कोसळला. इतक्यात त्याचा वकील कृष्णाजी भास्कर पुढे आला. त्याने शिवरायांवर तलवारीचा वार केला. शिवरायांनी त्याला एका घावात ठार केले. खणखणे ऐकून बडा सय्यद आत घुसला. तो शिवरायांवर वार करणार एवढ्यात जीवाजी महाला आतमध्ये धावून आला. त्याने तो वार आपल्या अंगावर घेत शिवरायांना वाचवलं आणि तो त्याला एका मारात ठार करून टाकले. जीवाजी होता जीवा म्हणून वाचला शिवा अशी म्हण पुढे रूढ झाली. विजयी शिवराय गडावर गेले. इशाऱ्याची तोफ झाली. शिवरायांच्या सैन्याने अफजल खानाच्या सैन्याचा धुव्वा उडवला. शेवटी जाता जाता एवढेच बोलेल, धन्य तो प्रतापगड, धन्य ते शिवराय. धन्यवाद.
धन्यवाद.
गणपती, गजपती, भूपती, अश्वापती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टवधान द्वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्रीमंत श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. जिजाऊ. हर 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 हर. धन्यवाद. शासन शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. नमस्कार, मी वैष्णवी भास्कर. मी श्री भैरवनाथ विद्यालय गोलपुरी या शाळेमधून येथे आले आहे. माझा विषय आहे शिवरायांचे बालपण व त्यांचे शिक्षण. पृथ्वीवरी जरी शिवशंकर विराजले, पृथ्वीवरी जरी शिवशंकर विराजले, बघा मराठ्यांच्या कुशीमध्ये शिवराय गरजले, मराठ्यांच्या कुशीमध्ये शिवराय गरजले. थाप मारता सुचली तलवारीची पाती, थाप मारता सुचली तलवारीची पाती, येथे जोराली मराठी मनामनांची नाती, मराठी मनामनांची नाती. अवघ्या जगाला वाटेल असा मराठ्यांचा कैवारी, अवघ्या जगाला वाटेल असा मराठ्यांचा कैवारी, शत्रूला पाणी पाजून स्वराज्याचा अखंड पताका फडकवणारा छत्रपती शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊंच्या पोटी झाला होता. शिवराय लहानपणापासूनच खोडकर होते. जिजाऊ त्यांना रामाच्या कृष्णाच्या गोष्टी सांगत जिजाऊ त्यांना म्हणत असे, शिवबा आपला जन्म सरदारकी म्हणून कोणाकडे चाकरी करण्यासाठी झाला नसून या रयतेला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी झाला आहे व त्यासाठी आपण स्वराज्य निर्माण करा, स्वराज्य निर्माण करा, स्वराज्य निर्माण करा. जिजाऊचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी शिवरायांनी अवघ्या 15व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली व तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. शिवरायांनी गनिमी कावा दृढीच्या शक्तीच्या जोरावर अनेक किल्ले जिंकले. वेळ आली होती पण हिंमत सोडली नाही. म्हणतात ना, तलवार तर सर्वांच्याच हातात होती, ताकद तर सर्वांच्याच मनगटात होती, पण स्वराज्य स्थापनेची इच्छा फक्त शिवरायांच्याच मनात होती, फक्त शिवरायांच्याच मनात होती.
एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला. भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला. तलवार घेऊन हातात घेऊन तलवार तो शत्रूंवर गरजला. असा एक मर्द मराठा राजा माझा शिवबा होऊन गेला. असा एक मर्द मराठा राजा माझा शिवबा होऊन गेला. जगदंब जगदंब जगदंब. प्रतिभचंद्र लेखे सहिष्णु विश्ववंदिता, सहस्र शिवशेष मुद्रा भद्रा राजते, मुद्रा भद्रा राजते. जिथे शिवभक्त उभे राहतात, जिथे शिवभक्त उभे राहतात, तिथे बंद पडते भल्या भल्याची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात, तिथे बंद पडते भल्या भल्याची मती. अरे मरणाची कुणाला भीती, अरे मरणाची कुणाला भीती, कारण आदर्श आमचे राजे शिव छत्रपती, कारण आदर्श आमचे राजे शिव छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ 36 हत्तीचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिराई जगात जाणारे, शिस्तप्रिय, वा वाणीचा तेज, जी जिजाऊचे सुपुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हात न बांधणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा, अखंड महाराष्ट्र ट्रिपल पैलवान राजेश्वर छत्रपती यांना या पुरंदरच्या लेकीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
विद्यार्थिनी, आज तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धेनिमित्त मी तुम्हाला शिवरायांचे बालपण याविषयी माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. चला तर मग भाषण सुरू करण्यापूर्वी जय जयकार होऊन जाऊ देत. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. 19 फेब्रुवारी 19.
बालपण व शिक्षण. सह्याद्रीच्या कुशीत हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीत हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला. हातात तलवार घेऊन शत्रूंवर गरजला, असा महाराष्ट्रात एकच छत्रपती होऊन गेला, असा महाराष्ट्रात एकच छत्रपती होऊन गेला. अशा राजाला माझा त्रिवार मानाचा मुजरा, त्रिवार मानाचा मुजरा. नमस्कार. आज आपण येथे वक्तृत्व स्पर्धेसाठी जमलो आहोत. आज कोणत्याही शुभकार्याची सुरुवात ही परमेश्वराच्या नामस्मरणाने व तुमच्यासारख्या थोरांच्या आशीर्वादाने मी करतो. अहो सह्याद्रीच्या आकड्या कपाऱ्यांनाही पाझर फुटेल, अहो सह्याद्रीच्या आकड्या कपाऱ्यांनाही पाझर फुटेल, झाडे झुडपे शहरातील व विशाल नभालाही ज्याच्या पुढे झुकावेसे वाटते तो हा आपला राजा, शेतकऱ्यांचा राजा, मावळ्यांचा राजा, साऱ्या रयतेचा राजा, याला कितीही विशेषणे लावली तरी कमीच, ज्याचे नाव घेताच अंगावर सळ असा काटा येतो, तो हा आपला जाणता राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांबद्दल बोल
जिथे उभे राहतात शिवभक्त तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती, जिथे उभे राहतात शिवभक्त तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे शिवछत्रपती शिवछत्रपती, आदर्श आमचे शिवछत्रपती शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ म्हणजे 36 हत्तींचे बळ असणारे, त्र म्हणजे त्रस्त मुघलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे, ती म्हणजे तिन्ही जगात जाणणारे, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणीतेज, जी म्हणजे जिजाऊंचे पुत्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा राजास माझा मानाचा मुजरा. स्वतःच्या मुंगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची कधीच भीती वाटत नाही. म्हणून शिवरायांनी आपल्या मित्रांना सोबत घेऊन रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली व ती पूर्ण सुद्धा केली. स्वराज्यात पहिला किल्ला म्हणजे तोरणा किल्ला. शिवरायांनी तोरणा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले आणि स्वराज्याची घोडदौड सुरू केली. विजयासारखी तलवार चालवून गेला, विजयासारखी तलवार चालवून गेला, वाघ अफजल खानाचा कोथळा काढून गेला, मूठभर मावळे घेऊन हजारो सैन्यांना लढला. असा माझा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला. असा
निर्माण झालं त्या राजमाता जिजाऊ, ज्या महापुरुषांनी हे देखणं स्वप्न सत्यामध्ये उतरवलं ते राजा शिवछत्रपती, ज्या वारसदाराने हे देखणं स्वप्न खांद्यावर घेतलं पेललं ते राजा शंभू छत्रपती यांना अभिवादन करून मी माझ्या विषयाकडे वळतो. नमस्कार, मी सार्थक अनिल कोन्ने, शाळेचे नाव श्री केदारेश्वर विद्यालय व ज्युनियर कॉलेज काळदरी, इयत्ता 6वी. आज मी आपल्या समोर शिवरायांचा प्रतापगडावरील पराक्रम या विषयावर बोलणार आहे. ज्याचे नाव ऐकताच छाती अभिमानाने आणि अंगाचे रक्त सळसळल्याशिवाय राहत नाही ते शिवछत्रपती. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर ज्यांनी राज्य केले ते शिवछत्रपती. गोष्ट आहे आदिलशहाच्या दरबारातील. आदिलशाही हादरली. शिवरायांच्या वाढत्या हालचालीमुळे आदिलशाही दरबार विचारात पडला. सर्व सरदार गोळा झाले. बडी बेगम जातीने हजर होती. दरबारापुढे महत्वाचा प्रश्न उभा होता, शिवरायांचा बिमोड कसा करायचा? बडी बेगम बोलली, सांगा कोण शिवाजीचा बंदोबस्त करेल? सर्व सरदार एकमेकांकडे पाहू लागले. दरबारात शांतता पसरली. कोणीही शिवरायांचा मुकाबला करायला तयार नव्हते. इतक्यात एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. त्याचं नाव अफजल खान. खान विडा उचलता उचलता.
रामोळी, मी आज तुम्हाला काय दोन चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही दोन चार शब्द माझे शांतचित्ताने ऐकून घ्यावे हीच माझी विनंती. आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. धर्माच्या पालन करणे पापाच्या काटावर, हेच आपलं कार्य काम, विजय वाढवावे नमो. ह्यातून आपले छत्रपती शिवाजी महाराज काय सांगतात, तुम्ही धर्माचं रक्षण करा, धर्माचं पालन करा आणि स्वराज्याचे रक्षण करा. ते आपले छत्रपती शिवाजी महाराज कसे होते? छत्रपती शिवाजी महाराज रात्रंदिवस धर्माचे रक्षण करायचे, रात्रंदिवस धर्माचे पालन करायचे. का तर आपल्या धर्मासाठी, आपल्या स्वराज्यासाठी, का आपल्या धर्मासाठी रक्षण करायचे. हा आपण काय करत? कारण आपल्या दुःख वाढवायचे आपलं, पण आपण त्या पापाचा नाश करायला पाहिजे. त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक किल्ले जिंकले. आपल्या राज्यात, आपल्या महाराष्ट्रात, आपल्या स्वराज्यात, आपल्या स्वराज्यात.
दोनच माळावर गेले, ते मध्ये दोनच माळावर गेले, ते मध्ये भक्तामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराज. हा, पण त्या धर्माच्या महिला कशी होते? त्या धर्माच्या महिला टाकू बसल्या, काटल्या बसल्या, त्यांच्या काय जीभ कापली तरी त्यांना काही नाही झालं. त्यांच्या धर्मासाठी, धर्माचं पालन, धर्म कसा असतो ते आपल्याला ते आमच्या श्रीमाजी महाराज सत्कार आल्यावर कळेल. का का त्यांच्या छत्रपती शिवाजी महाराज धर्माचा कीर्तन करायचे आपल्यासाठी, आपल्या मातृभूमीला अजून छत्रपती शिवाजी महाराज कसे होते ते पाहिजे नाही. आपल्या मातृभूमीला, आपल्या धर्माला आम्हाला सांगू द्यावं लागतं की हे छत्रपती शिवाजी महाराज आपले आहेत, हे छत्रपती शिवाजी महाराज आपल्यासाठी कष्ट करतात, हे छत्रपती शिवाजी महाराजांनी हे धर्माचं रक्षण केलं, धर्माचं पालन केलं. पण आपण त्या छत्रपती शिवाजी महाराज धर्माचं पालन नाही करत. छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक किल्ले जिंकले, अनेक किल्ले जिंकले. आता महाराष्ट्रात मुठभर मावळ्याला घेऊन लढला, मुठभर मावळ्याला घेऊन लढला, आणि मुठभर मावळ्याला घेऊन लढला. तर फक्त माझा एकच शिव गेला, माझा एकच शिव गेला, माझा एकच शिव गेला.
माझं नाव दिव्या महेश खवळे. मी शारदा इंग्लिश मीडियम स्कूलची विद्यार्थिनी असून आज आपल्या समोर महाराजांची पन्हाळ्यातून सुटका हा प्रसंग सादर करणार आहे. हा प्रसंग मी थोडासा शायरी अंदाजात सादर करते. अफजल खानाच्या वधानंतर त्यांचा मुलगा फाजल खान आणि सिद्दी जौहर यांनी मिळून पणाला वेढा दिलाय. पण शक्तीपेक्षा युक्ती महत्वाची असते, म्हणून महाराजांनी शिवा काशीद यांना बोलावून घेतलं आणि विचारलं, शिवा, आमचं रूप घेऊन सिद्दीला भेटायला जातोस? शिवा म्हणाला, होय महाराज, जातो की. आणि मग काय घडलं? काय? रात्रीच्या पहिल्या प्रहरास, रात्रीच्या पहिल्या प्रहरास 10च्या सुमारास गड उतरण्यास शुभ पालखीत बाजी संगती, शुभ पालखीत बाजी संगती, पावसानं ओली झाली धरती, रात्र अंधार मावळ चालती, दुसऱ्या पालखीत शिवा काशीद मोठा रुबाबात चालला दादा, दादा र चीर दाजी र चीर चालला दादा. दोन दिशेला दोन पालख्या गेलेल्या आहेत. त्यापैकी एका पालखीला खाण्याच्या सैन्यानं गराडा घातला. त्यातून शिवाला बाहेर काढलं आणि स्थिती समोर बसवलं. तेवढ्यात अचानक एक बातमी आली, हुजूर हुजूर, शिवाजी भागला, शिवाजी भागला. आणि कडाडला स्थिती. स्थितीने मेंढीतून तलवार बाहेर काढली आणि शिवाच्या मानेवर ठेवली आणि विचारलं, सच बता, सच बता, तू कोण है, वरना मारा जाएगा. शिवा म्हणाला, अरे जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असलो ना, तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय. हे भाग्य काय कमी आहे का? आणि कडाडला सिद्धी, सिद्धीची तलवार चालली गेली आणि शिवा संपला गेला. पण इथे बाजी प्रभूंनी गाजापूरची खिंड गाठली आणि महाराजांना सांगितलं, महाराज तुम्ही निम्मी फौज घेऊन विशालगडावर रवाना व्हा, आम्ही इकडे राहून शत्रूच्या सैन्याला अडवून धरतो. महाराज म्हणाले, नाही बाजी, आपण जीवाची बाजी लावून इथवर पोहोचलाय, जे काय करायचं ते मिळून करायचं. पण बाजी म्हणाले, नाही राज, लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राजा, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आणि मग त्या खिंडीच्या तोंडाला काय प्रकार झाला, काय? उभा राहून बाजी खिंडीला, उभा राहून बाजी खिंडीला, विनवणी करी शिवबाला, विनवणी करी शिवबाला, आलो आलो आता जिद्दीला, आलो आलो आता जिद्दी, मी ठार करतो सिद्धीला, मी ठार करतो सिद्धीला, बाजीचा ताव तो वार करतो मी ठार दृष्ट शत्रूला, बाजीचा ताव तो वार करतो मी ठार दृष्ट शत्रूला. रक्ताने भिजले बाजी, थांबाया होईना राजी, तमा नाही मला र माझी, बाजी लावे जीवाची बाजी, कधी पोचते देते गडावरी राज शिवाजी जी जी जी, राज शिवाजी जी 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 जी. रक्ताच्या थरात असलेले बाजी प्रभू म्हणतायत, राजा राजा तुम्ही गडावरती पोहोचला नाही राजा, जोवर तुम्ही गडावरती पोहोचणार नाही तोवर या बाजीचा प्राण जाणार नाही राजा. आणि मग काय घडलं, काय? कडाडड आवाज कडकला, आ जी, कडाडड आवाज कडकला, इशारा बाजीला तोफेचा गोळा घेऊन गेला बाजीचा प्राण, दिल्या शब्दाची ठेवली जाण, बाजीनं केले जीवाचे रान जी जी जी, बाजीनं केले जीवाचे रान जी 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 जी. आणि महाराज म्हणतायत, जर या गोडखिंडीच्या मातीला पाण्यात टाकलं तर रंग येईल बाजीच्या रक्ताचा, इकडे सुगंध येईल बाजीच्या पराक्रमाचा. जर या गोडखिंडीला कान लावला तर एकच आवाज ऐकू येईल, हर हर महादेव, हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.